सुटला गड क्रमांक या मैदानाचा एकतीस सुटला एकतीस मध्ये एक बाद दोन बाद दोघ जण पळत होती दोघं बाद झाली एकटाच पडतोय सुंदर अशी गाडी आहे ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेळ लावलं कमी वयामध्ये या ठिकाणी दहा वेळा हा बैल हिंद केसरी झाला असा सप्त हिंद केसरी नव्हे तर दशम हिंद केसरी बकासुरा आणि त्याच्या लोडीला पंधरेकरांचा पोपटराव पोपटराव आणि बकासूरचं नीरविवाद वर्चस्व आणि कोणाला लागलंय का बघा एम्बुलन आणायची का खाली तिथन सांगा गाडी हा सरेंडर त्यांनी सरेंडर केल्यामुळं ते वाचले काही वेळेला सरेंडर करणं खूप महत्वाचं असत फक्त रायफल बंदूकच दाखवायची बाकी होती मागून गोळी